श्रीकृष्ण म्हणतात त्यांना सुद्धा रडावं लागतं जे दुसऱ्यांना रडवतात. लक्षात ठेवा की वेळ, मित्र आणि नाते मिळतात तर फुकट, पण त्यांची किंमत तेव्हाच लक्षात येते जेव्हा ते तुमच्या आयुष्यातून दूर जातात. चुकीच्या हत्यारांनी तुम्ही एक स्क्रूसुद्धा काढू शकत नाही, मग चुकीच्या दिशेने केलेली मेहनत तुम्हाला यशस्वी कसं बनवेल? हिंमत कधीही हरू नका, अजून खूप पुढे जायचं आहे. आणि जे म्हटले होते हे तू करू शकत नाही, त्यांना करून दाखवायचे आहे. लांबवरून केलेल्या प्रवासाचे एका क्षणात महत्त्व संपते, जेव्हा आपलेच लोक म्हणाले, सांगा कसं येणं केलं. नेहमी लक्षात ठेवा, जर तुमच्यावर काही संकट आले तर त्या संकटाचा धैर्याने सामना करा, कारण खिडकी बंद केल्याने संकट निघून जात नाही. वेळ कधीही एकसारखी नसते, त्यांनासुद्धा रडावं लागतं जे कारण नसताना दुसऱ्यांना रडवतात. दुसऱ्यांच्या बळावर उडण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या बळावर उडण्याची कला विसरून जाताल. अशाच लोकांना जास्त राग येतो ज्यांना त्यांच्या मनातील दुःख दुसऱ्यांना सांगता येत नाही. तुमच्याबद्दल वाईट तेच बोलतात जे तुमची बरोबरी करू शकत नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवत नसेल तेव्हा शांत राहून काम करणं कधीही चांगलं असतं. माणूस त्याच्या मर्जीने शांत होत नाही, तो कोणत्या ना कोणत्या गोष्टीने मनातून तुटलेला असतो. तिरस्कारच कोणतंही अस्तित्व नसतं. तिरस्कार तर प्रेमाच्या नसण्याचा परिणाम आहे. पत्नीला उडण्यासाठी पंखांची नाही तर तिच्या नवऱ्याची आणि आपलेपणाची गरज असते. प्रत्येकाला जमत नाही कोणा एकासाठी प्रामाणिक बनून राहणं.
सोडून जाणाऱ्याला काय माहीत आठवणींचं ओझं किती जड असतं. प्रेम या जगातील सगळ्यात सरळ गोष्ट आहे, ज्याला मिळवणे या जगामध्ये सगळ्यात कठीण आहे. पोट तर आईच्या जेवणामुळे भरत असे, आजकाल तर फक्त भूक भागवली जाते. त्या माणसाचं दुःख समजून घ्या जो आता तुम्हाला काहीही बोलत नाही. शब्द जर पाळता येत नसेल तर कोणाला शब्द देऊही नका. स्वतःमध्ये डोकावून पाहण्यासाठी हिंमत पाहिजे. दुसऱ्यांमधील कमतरता सांगण्यामध्ये तर प्रत्येक माणूस हुशार आहे. एक श्वाससुद्धा घेणं तुमच्या हातात नाही, कारण तोच झोपवतो आणि तोच उठवतो. खास असतात असे लोक जे वेळ आल्यानंतर वेळ देतात. आयुष्य तो हिशोब आहे ज्याला मागे जाऊन नीट करू शकत नाही. त्यामुळे तुमचा आज सुधारा आणि गेलेल्या वेळेचा अनुभवाप्रमाणे वापर करा. कोणाच्या इतकेही जवळ जाऊ नका की त्यांना तुमचं दूर राहणं आवडू लागेल. अशा चुका खूप दुःख देतात ज्यांची माफी मागण्याची वेळ निघून गेलेली असते. रागामध्ये माणूस फालतूच्या गोष्टी तर बोलतोच, पण काही वेळा मनातील गोष्टसुद्धा बोलून जातो. चांगल्या लोकांची इज्जत कधीही कमी होत नाही. सोन्याचे शंभर तुकडे केले तरीही त्याची किंमत कधीही कमी होत नाही. एकट्यानेच लढावे लागते आयुष्याचे युद्ध. सल्ला देणारे खूप असतात, पण साथ देणारा कोणीही नसतो. प्रामाणिक व्यक्ती त्याच्या प्रामाणिकपणामुळे शांत राहिला आणि ऐकवणाऱ्याला वाटले त्याला उत्तर देता येत नाही.
तोच करतो आणि तोच करवून घेतो. माणूस फुकटच घमेंड करत फिरतो. जर कोणी एकटा असेल तर याचा अर्थ असा अजिबात नाही की त्यातला कोणीही पसंत करत नाही, तर तो एकटा यामुळे आहे की त्याला जगाची लायकी समजली आहे. स्वतःला कधीही इतकं कमजोर होऊ देऊ नका की दुसऱ्याला तुम्हाला दुसऱ्यांच्या उपकाराची गरज पडेल. तुमची नजर नेहमी अशाच गोष्टींवर ठेवा ज्या तुम्हाला मिळवण्याची इच्छा आहे, त्याच्यावर नाही ज्या तुम्ही गमावल्या आहेत. ज्यांना दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहण्याची इच्छा असते त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद देव कधीही हिसकावून घेत नाही. आयुष्यामध्ये सगळेच लोक मित्र आणि नातेवाईक बनून येत नाहीत. काही लोक धडा बनून सुद्धा येतात. स्वतःचं दुःख स्वतःपेक्षा जास्त कोणीही समजू शकत नाही. असा माणूस तुमची कदर कधीही करणार नाही ज्याच्यासाठी तुम्ही नेहमी अवेलेबल राहताल. स्वार्थी लोकांनी हा नियम बनवून ठेवला आहे. स्वार्थासाठी आपल्या लोकांना दूर आणि परक्या लोकांना जवळ बोलवतात. वेळेवर बोलणं आणि वेळ काढून बोलणं यामध्ये खूप फरक आहे. आजच्या तारखेला प्रत्येक माणसाला प्रत्येक सामानाची किंमत माहीत आहे, पण माणुसकीची किंमत ओळखण्यामध्ये तो मात खातो. आयुष्य खूप सुंदर बनतं जेव्हा साथ निभावणारा धोकेबाज नसतो. प्रत्येक माणसामध्ये काही ना काही प्रतिभा नक्की असते, पण लोक बऱ्याचदा त्याला दुसऱ्यांसारखा बनवण्यामध्ये नष्ट करतात.
एकटं राहण्याची सवय असली पाहिजे, कारण कोणीही नेहमीसाठी तुमच्याबरोबर राहत नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.